नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण दिव्यांगांच्या शाळा आहे, काही शाळा अनुदानित आहे आणि काही शाळा विना अनुदानित आहेत. त्याबद्दलच महाराष्ट्र सरकार यांनी एक जी आर काढलेला आहे. तो जी आर म्हणजे महाराष्ट्र सर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण विना अनुदानित शाळा आहे त्यांना आता कायम स्वरूपात अनुदान देण्यात यावे यासाठीच एक जी आर आहे. तो जी आर आज आपण बघणार आहे. तर बघा मित्रांनो, राज्यातील दिव्यांगांच्या कायम विना अनुदानित विना अनुदानित दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर मान्यता देण्याबाबत निश्चित करण्यात आलेल्या धोरणातील तरतुदीनुसार करावयाची कारवाई. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग कडून आपल्याला जी आर आलेला आहे. तरी आपण आता परिपत्रक बघूया, काय म्हणते काय नाही तेच तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये. तुम्ही बघू शकता, मान्य मंत्रिमंडळामध्ये दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीची बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेस अनुसरून दिव्यांग कल्याण विभाग शासन निर्णय क्रमांक इथे आपल्याला दिलेला आहे, सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाद्वारे राज्यातील विना अनुदानित कायम विना अनुदानित दिव्यांगांच्या विशेष शाळा, संलग्न वसतिगृह, कार्यशाळा, प्रशिक्षण केंद्र आणि अनाथ मतिमंद बालगृह या दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर मान्यता देण्याबाबतचे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. दिव्यांग आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना सूचित करण्यात येते की कायम विना विना अनुदानित दिव्यांगांच्या उपक्रमांना अनुदान तत्वावर आणण्याबाबतचे प्रस्ताव उक्त धोरणाच्या तरतुदीनुसार पूर्तता करून शासनास सादर होतील, यावर दक्षता घेण्यात यावी. म्हणजे तुम्ही आता बघू शकता, जे पण दिव्यांग शाळा, वसतिगृह, प्रशिक्षण केंद्र, कार्यशाळा असणार, जे विना अनुदानित असणार त्यांना आता अनुदान तत्वावर घेण्यात येणार आहे तेच. आणि जे पण आता कोणची पण दिव्यांगांची शाळा राहणार ते विना अनुदानित राहणार नाही, त्यांना पण आता अनुदान देण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता आता दुसऱ्या नंबरचं, राज्यातील विना अनुदानित कायम विना अनुदानित दिव्यांगांच्या विशेष शाळा, संलग्न वसतिगृह, कार्यशाळा, प्रशिक्षण केंद्र आणि अनाथ मतिमंदाचे बालगृहे यांच्याकडून यापूर्वी शासन प्राप्त अनुदान मागणीच्या प्रस्ताव अनुसरून खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. म्हणजे ज्या पण विना अनुदानित शाळा आहे त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे वारंवार बा आमची शाळा अनुदान करा यासाठी प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे.
एक नंबरचा, सदर धोरण अंमलबजावणीत येण्यापूर्वी ज्या दिव्यांग उपक्रमांनी अनुदान तत्वावर मान्यता मान्यता विद्यार्थी संख्येच्या अनुषंगाने अनुज्ञेय पदे मिळण्यासाठी तसेच अनुदान तत्वावर वाढीव विद्यार्थी संख्येचे मान्यता देण्याबाबत शासनाने मागणी नोंदवलेली आहे, अशा विशेष उपक्रमांची मागणी दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे निकाली काढण्यात आली असून सदर शासन निर्णयातील तरतुदीच्या अनुषंगाने संबंधित उपक्रम संचलित करण्यात अस्थायी अनुदान तत्वावर मान्यता मिळण्यासाठी नव्याने मागणी नोंदवणे बंधनकारक राहील. त्या अनुषंगाने विना अनुदानित कायम विना अनुदानित विशेष उपक्रमांचा एकत्रित प्रस्ताव आयुक्त दिव्यांग कल्याण यांनी सदर शासन निर्णयातील तरतुदी शासनाच्या मान्यतेस सादर करावी. यांचं म्हणणं असं आहे, ज्या पण विना अनुदानित शाळा असन आणि त्या पूर्णपणे विना अनुदानित असन त्यांनी शासनासमोर एक प्रस्ताव सादर करावा आणि त्या शाळेची विद्यार्थी संख्या बरोबर असली पाहिजे असा त्यांनी एक प्रस्ताव सादर करावा. तो पण दिव्यांग कल्याण दिव्यांग कल्याण इथे आता सादर करावा, जे नवीन मंत्रिमंडळ झालं आहे त्यांच्याकडे सादर करावा. सदर दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर आणण्याचे धोरण अंमलबजावणीत येण्यापूर्वी ज्या दिव्यांग विशेष उपक्रमांना अनुदान मंजूर करण्यासंदर्भात तसेच पद मान्यता देण्याचे अनुषंगाने मान्य न्यायालयाचे काही आदेश असल्याचे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अनुसरून सक्ष सक्षम प्राधिकरण प्राधिकरण व वित्त विभागाच्या मान्यतेने प्रकरण उच्च विभागाच्या मान्यतेने प्रकरण उचित निर्णय घेत घेणे आवश्यक आहे. मान्य न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार प्रकरण परतते याबद्दल अहवाल आयुक्त दिव्यांग कल्याण यांनी शासनाच्या मान्यतेस सादर करावा. म्हणजे तुम्ही जर ज्या शाळेने आता तुम्हाला तुम्ही जर तुमची विना अनुदानित शाळा असेल आणि तुम्ही जर तुमची शाळा दिव्यांग कल्याण इथे देत असाल आणि ते दिव्यांग कल्याण मान्य उच्च न्यायालयात इथे सांगन की ही शाळा अशी आहे, या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या पूर्ण अशी आहे, यामध्ये अट पण दिली. स्तरावरून मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने औरंगाबाद व खंडपीठ नागपूर यांना कळवण्यात आले आहे. म्हणजे मा उच्च न्यायालय आपल्या मुंबई खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठ आणि नागपूर खंडपीठ यांना सर्वांना आदेश दिलेले आहे. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध करून भेटणार आहे. याचा संकेतांक नंबर पण आहे आणि या डिजिटल स्वाक्षरीने सँक्शन की करून पण दिलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आपल्याला हा जी आर दिलेला आहे. आणि हा जी आर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, ज्यांना गरज असेल त्यांनी तिथून जी आर घेऊन घ्यावे. आणि तुम्ही आत्मनिर्भर दिव्यांग चॅनलला खूप सपोर्ट करत आहात, असाच सपोर्ट करत राहा. ज्या दिव्यांग बांधवांना या चॅनलबद्दल माहीत नसेल त्या दिव्यांग बांधवांना या चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.